दारू वाहतूक करणारा कंटेनर जप्त. शहादा पोलिसांची धडक कारवाई. 24 लाखांची विदेशी दारू व कंटेनर ट्रक जप्त. शहादा पोलिसांनी अवैध दारू वाहतुकीवर धडक कारवाई करत तब्बल 84,12,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. या मुद्देमालात 1200 बॉक्स विदेशी दारू आणि कंटेनर ट्रकचा समावेश आहे. ही कारवाई 19 सप्टेंबर रोजी सायंकाळी शहादा दोंडाईचा रोडवरील संविधान चौक येथे करण्यात आली. गुप्त बातमीदाराच्या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक निलेश देसले यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाने नाकाबंदी केली. या दरम्यान कंटेनर ट्रक क्रमांक KA 09 AB 0484 अडवण्यात आला. तपासणी दरम्यान विदेशी दारूचा प्रचंड साठा मिळून आला. दारूची किंमत तब्बल 69,12,000 रुपये तर वाहनाची किंमत 15 लाख रुपये असा मिळून एकूण 84,12,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय. या प्रकरणी ट्रक चालक सुरेश भगीरथराम बिश्रोई, वय 23, राहणार बाडमेर, राजस्थान याला अटक करण्यात आली आहे. त्याच्याविरुद्ध शहादा पोलीस ठाण्यात भादवी कलम 123 सह महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस, अप्पर पोलीस अधीक्षक आश्रित कांबळे, उपविभागीय अधिकारी दत्ता पवार यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. यामध्ये पोलीस निरीक्षक निलेश देसले, पोलीस उपनिरीक्षक भुवनेश मराठे, police head constable Datta Bagal, Jitendra Suryavanshi व पोलीस कॉन्स्टेबल विक्की शिंपी यांनी मोलाचा सहभाग नोंदवला. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. INDTV न्यूजसाठी पल्लवी प्रकाशकर यांचा रिपोर्ट.